नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण हा बत्तीस चेस्टमध्ये कटोरी ब्लाऊजसाठी हा पॅटर्न कट केलेला. तर शोल्डर घेतले आपण सव्वा पाच इंच, गळा घेतला आहे सव्वा दोन इंच. तुम्ही गळ्याला उंची तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकतात. आता वरती आपण सव्वा दोन घेतले तर अर्धा इंच, खाली तुम्ही जास्त घ्या. हे माप म्हणजे गळ्याला गोल आकार येऊन जातो. आता मग हे माप घेतल्याच्या नंतर आपण इथं गोल आकार दिला. नंतर आपण काय केलं आहे, अडीच इंच परत एकदा इथपर्यंत आले ह्या बॉक्सपर्यंत, आणि आपण आडवं माप घेतले ते किती, एक इंचाचं. आता आपण जसं याला गोल आकार दिला त्यानुसारच आपण याला पण आकार देऊन घेतला अशा पद्धतीने. आता व्हिडिओ जास्त मोठा होतो म्हणून मग मी अगोदरच आखून ठेवलेलं. आणि त्याच्यानंतर मग आता मी तुम्हाला कटिंग दाखवते का हा गळा सिंपलमध्ये किती छान होऊ शकतो. अगोदर आपण खालची साईड कट केली. तर कमी वेळामध्ये तुम्ही हा गळा बनवू शकतात. तर खूप कमी वेळामध्ये हा गळा झाला आहे. तुम्हाला आवडला का नाही नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.